हे शिरोळ आनंदपाळाचं मंदिर आहे, खूप पुराणिक आहे आणि इथं ना महादेवाची पिंड आहे आणि आम्ही सगळेजण दर्शनासाठी गेलो होतो इथं. आणि इथं पहिल्यांदा नंदीचं दर्शन घेऊन एक एक करून सगळेजण असे इथं खूप असे देव आहेत मध्ये, आतमध्ये गणपती पण आहे. आणि आहे बघा खायच्या किंवा नागिणीच्या पानाचा इकडं अभिषेक असतो महादेवाच्या पिंडीला. तुमच्याकडं असतो का मला नक्की सांगा. आणि अशी सुंदर असा अभिषेक चालू आहे खायच्या पानाचा. आणि हे बघा आनंदपाळ म्हणजे हे महादेवाचेच रूप आहे दुसरं. आणि बघा किती सुंदर असा अभिषेक चालू आहे. ही पद्धत पुराणिक आहे. आणि माझी काकी ना इथं दंडवत घेतली, आम्ही तिच्या पाया पडलो आणि सगळ्यांना असं इबीत लावले इथं मोठ्या मुलांनी. आणि बघा असं म्हणजे आणि डबलदा बघू शकता की अभिषेक कसा चालू आहे. तुमच्याकडं करतात का खायच्या पानाचा अभिषेक, नक्की सांगा मला. आणि दर्शन झाल्यानंतर असं मस्त आम्ही बसलो थोडा वेळ मंदिरामध्ये. हा व्हिडिओ माझा तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंटमध्ये सांगा.